नमस्कार, मी Madhukar Bodake, CEO NSP Thane. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे नोटीस. मित्रांनो, चला तर पाहूया आपण अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारणचं सभेचं नोटीस कसं असावं. मित्रांनो, सर्वसाधारणपणे सहकारी संस्थेचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर म्हणजेच 31 मार्च, मार्च एंडिंग झाल्यानंतर 45 दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण हिशोब आपल्याला पूर्ण करावे लागतात. त्यानंतर 4 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला आपल्या सहकारी संस्थेला ऑडिट करून घ्यावं लागतं आणि तदनंतर 6 महिन्याच्या आतमध्ये म्हणजेच 30/9पर्यंत आपल्याला वार्षिक सर्वसाधारण सभा ही पार पाडावी लागते. मित्रांनो, सन 2019-20 आणि सन 2021मध्ये कोविडच्या महामारीमुळे ह्या कालमर्यादेमध्ये बदल केला असून आपल्या महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 75 प्रमाणे आपल्याला अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा 30/9 पूर्वी घ्यायची असते. ह्या सभेसाठी जे काही नोटीस पब्लिश केलं जातं त्या नोटीसचा काही फॉर्म्युला आहे, त्या नोटीसचा काही नमुना आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 75मध्ये ह्या नोटीसमध्ये कुठले विषय घेतले पाहिजेत हे नमूद केलेलं आहे. तसेच महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961मध्ये नियम 60, 61, 62 आणि 63 हे सर्व नियम अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसंदर्भामध्ये आपल्याला माहिती देतात. चला पाहूया आपण हे नोटीसचा फॉर्म्युला कसा असावा तो. सर्वसाधारण सभेचं नोटीस काढताना अगोदर आपण वरती आपल्या सहकारी संस्थेचं पूर्ण नाव त्या ठिकाणी नमूद करावं. नंतर आपल्या सहकारी संस्थेचा रजिस्टर नंबर त्या ठिकाणी नमूद करावा. आपल्या सहकारी संस्थेच्या मुख्यालयाचा पत्ता किंवा रजिस्टर झालेला ॲड्रेस जो आहे, कार्यालय आपलं ज्या ठिकाणी आहे त्या कार्यालयाचा स्पष्ट असा पत्ता त्या ठिकाणी नमूद करावा. तदनंतर त्या ठिकाणी ठळकपणे अधिमंडळाची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे जे काही सभेचं वर्ष असेल ते नमूद करावं. मित्रांनो, आपण या ठिकाणी सन 2020-21चं नोटीस माहितीसाठी घेतलेलं आहे, एक उदाहरणाखातर घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्याची स्पष्टता मिळेल. आणि ह्या व्हिडिओमध्ये ह्या नोटिसाची प्रत मी आपल्याला दिलेली आहे. हा व्हिडिओ पॉज करून आपण हे नोटीस त्या ठिकाणी रीड करू शकता. अधिमंडळाची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा असं ठळक अक्षरामध्ये त्या ठिकाणी नमूद करावं. तदनंतर सभेचं नोटीस, सभेच्या नोटीसच्या खाली फक्त सभासदांसाठी असं नमूद करावं आणि पुढे ज्या तारखेला आपण हे सभेचं नोटीस काढतोय तो दिनांक त्या ठिकाणी नमूद करावा. मित्रांनो, कायद्यामध्ये अशी तरतूद आहे का किमान 14 दिवस अगोदर हे नोटीस पब्लिश झालं पाहिजे, त्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी तारीख नमूद करावी. त्यानंतर गोषवारा त्या ठिकाणी असावा, तो असा: आपणास या नोटिसाद्वारे कळविण्यात येते की आपल्या संस्थेची 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 26/9/2021 रोजी सकाळी 10 वाजता संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किंवा अध्यक्ष त्यांचं नाव त्या ठिकाणी नमूद करावं. यांच्या अध्यक्षतेखाली जो काही पत्ता आहे, जो सभागृह असेल त्या ठिकाणी तो पूर्ण पत्ता घ्यावा. बोलवण्यात आलेले आहे तरी सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे ही विनंती. मित्रांनो, ह्या ठिकाणी वार, दिनांक, स्थळ, अध्यक्षांचं नाव हे संपूर्ण नमूद रीतसर करावं. पुढे त्याखाली सभेपुढील विषय असं नमूद करावं. नंतर सिरियली 1, 2, 3 पुढे जे काही विषय असतील त्याप्रमाणे त्या नोटीसमध्ये नमूद करावे. सर्वसाधारणपणे नोटीसचा जो फॉर्म्युला आहे तो पुढीलप्रमाणे. विषय क्रमांक 1, दिनांक 7/9/2021 रोजी झालेल्या 22व्या अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा इतिवृत्तांत वाचून कायम करणे. ह्या ठिकाणी मागील वर्षाची जी सभा झालेली आहे तिचा इतिवृत्तांत वाचन करायचं आहे. जर दरम्यानच्या काळात म्हणजे संस्थेच्या आर्थिक वर्षाच्या कालावधीमध्ये जर विशेष सर्वसाधारण सभा झाली असेल तर विशेष सर्वसाधारण सभेचा सुद्धा इथे विषय नमूद करून आपण इतिवृत्त त्या ठिकाणी वाचन करून कायम करायचं आहे. पुढे विषय नंबर 2, सन 2020-21 या संचालक मंडळाने सादर केलेला अहवाल, ताळेबंद पत्रक, नफातोटा पत्रकांना स्वीकृती देणे. ह्या ठिकाणी लक्षात घ्या, अहवाल असा शब्दप्रयोग आहे, नफातोटा पत्रक असा शब्दप्रयोग आहे आणि तदनंतर ताळेबंद असा शब्दप्रयोग आहे.
अहवाल म्हणजे अहवाल वर्षामध्ये जर संस्थेने काही उत्कृष्ट अशी कामगिरी केली असेल, नवीन काही योजना आणल्या असतील तर त्या संपूर्ण त्या ठिकाणी नमूद केल्या पाहिजे. नंतर नफातोटा पत्रकाचं एन नमुन्यामध्ये असलेल्या नफातोटा पत्रकाचं वाचन केलं पाहिजे. तदनंतर एन नमुन्यामध्ये असलेल्या ताळेबंदाचं आपण वाचन केलं पाहिजे. विषय क्रमांक 3, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन 2020-21चा नफा विभागणीस मंजुरी देणे व लाभांश जाहीर करणे, अशा पद्धतीचा 3 नंबर विषय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. 4 नंबर विषय, वैधानिक लेखापरीक्षकाचा सन 2020-21 आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल स्वीकृत करणे. नंबर 5, सन 2019-20 या वर्षाचा वैधानिक लेखापरीक्षकांचा दोष दुरुस्ती अहवालाची सभेला माहिती देणे. नंतर विषय क्रमांक 6, अहवाल वर्षात संचालक व त्यांचे नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची वसुलीची व थकबाकीची नोंद घेणे. सन 2021-22 ह्या आर्थिक वर्षाकरता अंतर्गत व वैधानिक लेखा परीक्षकांची नेमणूक करणे व मेहनताना ठरवणे. विषय क्रमांक 8, सन 2021-22 वर्षाच्या उत्पन्न खर्चाचे अंदाजपत्रकास मंजुरी देणे. म्हणजे पुढील येणाऱ्या वर्षाचं अंदाजपत्रक तयार करून आपण ह्या ठिकाणी मांडणी करावी लागते. पुढे सन 2021च्या अतिरिक्त खर्चास मंजुरी देणे, म्हणजे अगोदरच्या वर्षामध्ये जे काही आपण अंदाजपत्रक त्या ठिकाणी मंजूर करून घेतलं होतं, मांडणी केलं होतं आणि त्या अंदाजपत्रकाप्रमाणे जर काही खर्च अतिरिक्त झाले असतील तर त्याची माहिती सभेला देणं गरजेचं आहे. विषय क्रमांक 9, संस्थेने कर्मचारी सेवा नियम तयार केलेले आहेत त्यास संमती देणे. आपल्याला आपल्या कर्मचाऱ्यांचे सेवा नियम तयार करावे लागतात आणि त्या सेवा नियमांना संचालक मंडळाच्या मासिक सभेत मंजुरी मिळाल्यानंतर वार्षिक सभेमध्ये सभासदांसमोर आपल्याला मंजुरी घ्यावी लागते. अशा पद्धतीचा पण विषय ह्या अधिमंडळाच्या वार्षिक सभेमध्ये येऊ शकतो. तसेच सभेस अनुपस्थित असणाऱ्या सभासदांची रजा क्षमापित करणे. मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी जर आपल्या सभासदांनी अर्ज दिले असतील, मला वैयक्तिक कारणामुळे काही कारणामुळे सभेला उपस्थित राहू शकत नाही तरी माझी रजा क्षमापित करावी, अशा सभासदांचे अर्ज आपण ह्या सभेमध्ये क्षमापित करायचे आहेत. काही सहकारी संस्था उपस्थित सभासद आणि बाकी गैरहजर असलेले सभासद सगळ्या गैरहजर असलेल्या सभासदांची रजा क्षमापित करतात, तो विषय तसा नाही आहे. ज्या सभासदांनी आपल्याकडे अर्ज सादर केलेले आहेत अशा सभासदांची नावं वाचून आपण त्यांची रजा क्षमापित केली पाहिजे.
नंतर विषय क्रमांक 11 जो प्रत्येक सभेमध्ये येतो, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयावरती चर्चा करणे. हा विषय प्रत्येक विषयपत्रिकेमध्ये असतो आणि ह्या विषयामध्ये काही आपल्या सभासदांना काही विचार मांडायचे असतील तर संस्थेविषयी काही हितगुज करायचं असेल तर ह्या विषयामध्ये ते भाग घेऊ शकतात आणि आपल्या सभेला ते अनुरूप बोलू शकतात. नंतर खाली स्थळ टाकावं, ज्या ठिकाणी आपण नोटीस काढतोय. उदाहरणार्थ लातूर असेल तर लातूर, परभणी असेल तर परभणी, पूर्णा असेल तर पूर्णा, तालुका पूर्णा, किंवा डोंबिवली असेल तर डोंबिवली, असं स्थळ त्या ठिकाणी नमूद करावं आणि त्या ठिकाणी दिनांक खाली नमूद करावा. मित्रांनो, अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं नोटीस कोण पारित करू शकतं? संस्थेचे सचिव पारित करू शकतात, सरव्यवस्थापक पारित करू शकतात, मुख्य कार्यकारी अधिकारी पारित करू शकतात किंवा कार्यकारी संचालक त्या ठिकाणी हे नोटीस संचालक मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी पारित करू शकतात. मग त्या ठिकाणी संचालक मंडळाच्या आदेशानुसार असं नमूद करून ज्या व्यक्तीने नोटीस पारित केलं आहे त्या व्यक्तीचं नाव असावं, त्याची सही असावी आणि त्याचं पद त्या ठिकाणी नमूद करावं. मित्रांनो, ह्या सभेचं नोटीस पूर्ण झाल्यानंतर खाली काही टीप आपण त्या ठिकाणी देत असतो आणि त्या टीप पुढीलप्रमाणे: गणसंख्येअभावी तहकूब झालेली सभा अर्ध्या तासानंतर त्याच ठिकाणी सुरू करण्यात येईल व त्यास गणसंख्येची आवश्यकता असणार नाही. सभासदांनी आपल्या सूचना व प्रश्न असल्यास सर्वसाधारण सभेपूर्वी 7 दिवस अगोदर कार्यालयात लेखी स्वरूपात आणून द्याव्यात. ऐनवेळी विचारलेल्या प्रश्नांचा खुलासा सभेत केला जाणार नाही आणि इतरही काही टीप आपण त्या ठिकाणी नमूद करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 75 अन्वये ज्या काही महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्था आहेत त्यांच्या वार्षिक सभेचं म्हणजेच अधिमंडळाच्या वार्षिक सभेचं सर्वसाधारण सभेचं नोटीस अशा पद्धतीनं त्या ठिकाणी केलं जातं. संस्थेच्या वर्गानुसार वेगवेगळे विषय असू शकतात, परंतु सर्वांसाठी फॉर्मेट हा एकच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, Sahakar Manch ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.